नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी पनीरची भाजी बनवणार आहे घरच्या घरी, आपल्या घरच्या साहित्यात. तर ही एक पाव किलो पनीर मी कट करून घेतलेलं आहे. तर आपण आता भाजी बनवूया. मी कांदा, मोठे कांदे तीन कांदे चिरून घेतले, दोन टमाटे, ती अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतले. तर आपण अगोदर कांदा भाजून घेऊया. तर मी गॅसवर कढई ठेवले, थोडंसं तेल ओतून घेतलंय. तर मी अगोदर कांदा भाजून घेते. कांदा मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कांदा आपला छान लाल झालेला आहे. थोडासा लसूण घेतलाय आणि टमाटे ती पण ह्यात टाकून घेते, म्हणजे थोडंसं पाणी कमी होतं ह्यातलं टमाट्यामधलं. तरी कांदा टमाटा छान भाजून झालेला आहे. मी ह्याला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. तर मी ह्या कांद्याच्याच कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेते. आपल्याला ह्या तेलामध्ये पनीर सगळं थोडंसं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी आपली छान लागल. पाणी सुटल्यासारखं होते, नाहीतर असं कच्च्याला आणि शिजलं जात नाही. सगळं टाकून घेते मी एकदा. आंबट वासही येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला तेलातून थोडं काढायचं आहे अगोदर. तर छान असं मी तेलात तळून घेतलंय पनीर. असं तेलात तळल्यानंतर भाजी छान होते आणि वासही येत नाही आंबट. तर आपला आता कांदा गार झाला, हे काढल्यानंतर कांदा बारीक करून घेते. तर आता हे कांदा हे बारीक करून घेते. थोडंसं अद्रक घेतले आणि कोथिंबीर घेतले. आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर कांदा टमाट्याची मी पेस्ट छान अशी बारीक करून घेतलेली आहे. तर गॅसवर मी कढईत तेल ओतून घेते थोडं. तेल आपल्याला अगोदर चांगलं तापू द्यायचं आहे. तर आपलं तेल छान तापलेलं आहे. एक चमचा जिरे टाकून घेते. जिरी मोहरी कधीही तडतडली पाहिजे. आता जी ही पेस्ट करून घेतली आहे ती पेस्ट मी त्या तेलामध्ये टाकून घेणार आहे. सगळीच पेस्ट मी टाकून घेणार आहे. आता बघा, हे कांदा टमाट्याचं पाणी आहे, तर आपल्याला तेल सुटूस तर हे आपल्याला तेलात भाजून घ्यायचं आहे. तर बघा, भाजीतलं ह्या जी पेस्ट आपण बनवली ह्यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि ह्याला तेल सुटलेलं आहे. आपण थोडंसं मसाला टाकून घेऊया आता. तर मी एक चमचा लाल चटणी घेतली, काळं तिखट आहे एक चमचा, एक चमचा धने पावडर आहे, थोडासा गरम मसाला टाकलाय मी आणि पनीर पनीर मसाला पण घेतलाय मी, ते पण टाकून घेणार आहे. आता छान असं मिक्स करून घेते तेलामध्ये. जे आपण पनीर तळून घेतलेलं आहे ते पनीर मी त्याच्यामध्ये टाकून घेते. छान आपण आता ह्याला मिक्स करून घेऊया. छान आता मिक्स करून घेतलेलं आहे. मी थोडंसं पाणी ओतून घेते आणि ह्याला चवीनुसार मीठ पण टाकून घेते. आता पाणी ओतल्यानंतर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी छान अशी शिजली गेली आहे. मी थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेते आणि आपल्याला घट्ट पातळ कशी भाजी बनवायची त्याच्या अंदाजाने बनवायची. मी अशा पद्धतीने बनवली आहे बघा, जास्त पातळही नाही आणि घट्टही जास्त नाही, व थोडासा रस्सा आहे, जास्त पण नाही. तर तुम्हीही अशा पद्धतीने पनीरची भाजी बनवून बघा घरच्या घरी. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.